नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या शुभप्रभात, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आपण पाहतोय आज 8 ऑक्टोबर, दररोज सकाळी 6:30 वाजता आपण 20 प्रश्न घेऊन येत असतो. याचा एकमेव उद्देश आहे स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मराठी मुलांना मदत परिपूर्ण व्हावी. ती कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे, चालू घडामोडी हा भाग आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे, आपण पाहूया. कालचा प्रश्न होता, भारतातील पहिली सेंट्रल टिश्यू बँक कोठे सुरू करण्यात आली? त्याचं उत्तर होतं नवी दिल्लीमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, भारताचे पहिले झोपडपट्टी मुक्त शहर कोणते ठरले आहे? त्याचं उत्तर आहे चंदीगड ठरलेले आहे. चंदीगड हे भारतातील पहिले झोपडपट्टी मुक्त शहर घोषित. सप्टेंबर 25 मध्ये शहापूर कॉलनी शेवटची झोपडपट्टी हटवण्यात आली आणि पुनर्प्राप्त जमीन गेल्या 12 वर्षात प्रशासनाने एकूण 500 एकर सरकारी जमीन अतिक्रमण मुक्त केली. या जमिनीचे मूल्य 21,000 कोटीपेक्षा जास्त आहे. आणि पुनर्वसन योजना पात्र झोपडपट्टी रहिवासींना चंदीगड स्मॉल प्लॉट्स योजना अंतर्गत कायमस्वरूपी EWS economic weak section घरे देण्यात आली. शहरी विकास आणि पुनर्वसनाचे आदर्श मॉडेल तयार केले. इतर महानगरांसाठी प्रेरणादायी उदाहरण. स्मार्ट सिटी मिशन अंतर्गत प्रभावी पुनर्वसन धोरणांची अंमलबजावणी. ठीक आहे, कीवर्ड लक्षात ठेवा. झोपडपट्टी मुक्त शहर चंदीगड, शेवटची झोपडपट्टी शहापूर कॉलनी, पुनर्प्राप्त जमीन 500 एकर आणि योजना चंदीगड स्मॉल फ्लॅट्स योजना. ओके, दुसरा प्रश्न, जगातील सर्वात उंच पूल कोणता आहे जो अलीकडे चीनमध्ये उद्घाटन करण्यात आले आहे? तर उत्तर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, त्याचं उत्तर आहे हुआजियांग ग्रँड कॅनन ब्रिज हे त्याचं नाव आहे. ठीक आहे, चीनच्या गुईझोई प्रांतात हा पूल आहे. हा प्रांत जगातील सर्वाधिक उंच पुलासाठी प्रसिद्ध आहे. पुलाचे नाव पाहिले आपण. विक्रम सध्या जगातील सर्वात उंच पूल, उंची 625 मीटर म्हणजेच 2051 फूट नदी तळापासून, एकूण लांबी 2890 मीटर, सुमारे 2.9 किलोमीटर हा पूल आहे. ठीक आहे, मुख्य गाळा 1420 मीटर आहे. बांधकाम प्रकार स्टील ट्रस्ट, लक्षात ठेवा. ठीक आहे, स्टील ट्रस सस्पेन्शन ब्रिज. उद्दिष्ट परिणाम पर्वतीय प्रदेशातील वाहतूक मोठ्या प्रमाणात सुधारली. कॅनन पार करण्याचा वेळ 2 तासावरून फक्त 2 मिनिटे इतका झाला. स्थानिक अर्थव्यवस्था, पर्यटन व्यापाराला चालना. पर्यटन सुविधा, पुलावरून प्रवास करण्यासाठी स्काय कॅफे, बंजी जम्पिंग आणि साईट सीइंग लिफ्ट. कीवर्ड्स लक्षात ठेवा. देश चीन, प्रांत गुईझोई, उंची 625 मीटर, मुख्य गाळा 1420 मीटर, प्रकार स्टील ट्रस सस्पेन्शन, महत्व जगातील सर्वात उंच पूल. ओके, तिसरा प्रश्न, भारतीय क्रिकेटपटू संजू सॅमसनची अलीकडे कोणत्या क्रीडा लीगसाठी भारतातील अधिकृत राजदूत म्हणजे ऑफिशियल अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे इंग्लिश प्रीमियर लीगची नियुक्ती करण्यात आली आहे. संजू सॅमसन यांची इंग्लिश प्रीमियर लीगच्या भारतातील अधिकृत राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली. हे APL च्या भारतातील उपस्थिती वाढवण्याच्या धोरणाचा एक भाग आहे. सॅमसन क्रिकेटप्रेमी असून तो फुटबॉलचा देखील मोठा चाहता आहे, विशेषतः लिव्हरपूल FCचा. तो आता भारतीय चाहते आणि EPL यांच्याशी संपर्क साधणारा म्हणून काम करेल आणि आउटरीच कार्यक्रम व ब्रँड मोहिमेमध्ये सहभाग सुद्धा त्याचा होईल. संजू सॅमसन लक्ष. आपण पाहतोय चौथा प्रश्न, जागतिक सेरेब्रल पाल्सी दिन कधी साजरा केला जातो? उत्तर आहे 6 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. आपण इतर दिवस बघूया. 1 ऑक्टोबर वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस, जागतिक शाकाहार दिन, 2 ऑक्टोबर गांधी जयंती, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन, लाल बहादूर शास्त्री जयंती, 5 ऑक्टोबर जागतिक शिक्षक दिन, 6 ऑक्टोबर पहिला सोमवार जागतिक अधिवक्ता दिवस, 8 ऑक्टोबर भारतीय वायुसेना दिन, 9 ऑक्टोबर जागतिक टपाल दिन, 10 ऑक्टोबर जागतिक मानसिक आरोग्य दिन, आरोग्य 11 ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय बालिका दिन, 13 ऑक्टोबर आपत्ती जोखीम कमी करण्याचा आंतरराष्ट्रीय दिवस, 15 ऑक्टोबर डॉक्टर APJ Abdul Kalam जयंती, जागतिक विद्यार्थी दिन, 16 ऑक्टोबर जागतिक अन्न दिन, 24 ऑक्टोबर संयुक्त राष्ट्र दिन आणि 31 ऑक्टोबर राष्ट्रीय एकता दिवस, सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती. पाचवा प्रश्न, 2025च्या जागतिक पॅरा ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेसाठी भारतासाठी पहिले सुवर्ण कोणी जिंकले? तर उत्तर आहे मित्रांनो निषाद कुमार यांनी जिंकलेले आहे. इन डिटेल पाहूया. निषाद कुमार 2025 मधील जागतिक पॅरा ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत पहिले सुवर्ण पदक जिंकून इतिहासाची कामगिरी केली. ही स्पर्धा भारतासाठी अभिमानास्पद ठरली असून त्यांनी देशाचे नाव उज्ज्वल केले. स्पर्धा जागतिक पॅरा ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धा 25 पदक सुवर्ण विजेता निषाद कुमार भारताचे पहिले सुवर्ण पदक आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, ॲथलेटिक्स मध्ये भारताचे पहिले सुवर्ण पदक, ते पण पॅरामध्ये. सहावा, राष्ट्रीय कॅडेट्स कॉर्प्स NCC चे महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे मित्रांनो वीरेंद्र वत्स यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. यासोबत इतर नियुक्त पाहूया. अखिल भारतीय आयुर्वेद संस्थेचे संचालक Pradeep Kumar Prajapati, NSE national stock एक्सचेंजचे नवे अध्यक्ष इंजेती श्रीनिवास, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल महासंचालक प्रवीण रंजन, इंडो तिबेटियन सीमा पोलीस महासंचालक Praveen Kumar, control general and communication accounts Venu Gupta, BCCIचे नवे सचिव मिथुन महापात्र, टाटा मोटर्स MD CEO Shailendra Chandra, भारताचा वनसंपदा सर्वेक्षण वन्यजीव संस्थेचा नवा संचालक कमल दास, भारताचे अटर्नी जनरल R Venkataswamy, राष्ट्रीय कॅडेट कॉर्प्स NCCचे महासंचालक वीरेंद्र वत्स आहे. ठीक आहे. सातवा प्रश्न, भारत खालील कोणाला मेडिसिन शास्त्रात 25चा नोबेल मिळाला आहे? ऑप्शन नंबर 1 आहे मेरी ई ब्रुनको, Fred Ramsdell, Shimon Sakaguchi. बघा, मेरी ह्या अमेरिकेच्या, फ्रेड अमेरिकेच्या, शिमोन जपानचे. तर उत्तर आहे वरील सर्व. ठीक आहे, मेडिसिन चिकित्सामध्ये शास्त्रात नोबेल पुरस्कार मिळालेला आहे, लक्षात ठेवा. वरील सर्व, दोन अमेरिकेचे, एक जपानचे आहे. ठीक आहे, मेरी, फ्रेड, शिमोन लक्षात ठेवा, आपल्या डोक्यात बसून जाईल. ठीक आहे, आपण डिटेल पाहूया. या तिघांना 25 सालचा फिजिओलॉजी है ना मेडिसिन या विभागातील नोबेल पारितोषिक प्रदान करण्यात आला. या वैज्ञानिकांना हे नोबेल पारितोषिक परिधीय रोग प्रतिकार सहिष्णुता या विषयावर त्यांच्या अत्यंत महत्त्वपूर्ण संशोधनासाठी दिला गेला. या संशोधनामुळे शरीरातील रोगप्रतिकार प्रणालीचे संतुलन राखणे आणि स्वप्रतिरक्षा आजारांपासून संरक्षण मिळवणे या दोन्ही गोष्टींमध्ये मोठी मदत झाली आहे, म्हणून हा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. ठीक आहे, परिधीय रोगप्रतिकार सहिष्णुता या विषयावर त्यांना नोबेल मिळालेला आहे. ठीक आहे, नोबेल अल्फ्रेड नोबेल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 1901 मध्ये सुरू केला. 6 क्षेत्रात मेडिसिन असेल, फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, लिटरेचर असेल, इकॉनॉमिक्स आणि पीस या 6 क्षेत्रात दिला जातो. आणि इकॉनॉमिक्स सुरुवात 1968, बाकी चिकित्सा, भौतिक, रसायन साहित्य 1901 आणि पीस हा पुरस्कार ओस्लो नॉर्वे येथून दिला जातो, लक्षात ठेवा. ठीक आहे, सर्वात कमी वयात नोबेल मिळवलेली मलाला युसुफाई, वय फक्त 17 वर्ष. सर्वात जास्त वयात नोबेल पारितोषिक जॉन गुडेनक 97 वर्षी आणि भारताचा पहिला नोबेल रवींद्रनाथ टागोर 2013 साहित्य आणि शेवटचा अर्थशास्त्रातील भारतीय विजेता अभिजित बॅनर्जी 2019. ठीक आहे, आपले सगळे पॉईंट कव्हर करण्याचं काम करतो मित्रांनो आपण. आणि स्पर्धा परीक्षेचे जे काही महत्त्वाचा पार्ट आहे आपण तो करंट अफेअर तो आपण डेली घेत असतो. डेली 20 प्रश्न असतात मित्रांनो. ठीक आहे, ओके. आठवा प्रश्न, 2025 सालचा भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे असा आपल्याला सिंपलसा प्रश्न विचारला मित्रांनो, तोही आपण कव्हर करूया. तर जॉन क्लार्क, मिशेल डेवोरेट आणि जॉन मार्टिनिस, ठीक आहे, यांना हा पुरस्कार मिळाला आहे. मगाशी मेडिसन, आता पहिला भौतिकशास्त्र. डिटेल पाहूया. या तीन वैज्ञानिकांना इलेक्ट्रिक सर्किटमध्ये क्वांटम मेकॅनिक्सचा प्रभावाचा अभ्यास केला. त्यांनी दाखवून दिले की मोठ्या आकारांच्या इलेक्ट्रिक सर्किटमध्ये देखील सूक्ष्म पातळीवरील क्वांटम परिणाम दिसू शकतात. विशेषतः त्यांना क्वांटम टेनिलिंग आणि ऊर्जेचे क्वांटायझेशन हे घटक इलेक्ट्रिक सर्किटमध्ये सिद्ध केले. हे तंत्रज्ञान क्वांटम संगणक तयार करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरले आहेत. John Clarke, Michel Devoret, John Martinis यांना मिळालेला आहे. संशोधन विषय इलेक्ट्रिक सर्किटमध्ये मायक्रोस्कोपिक क्वांटम टेनलिंग आणि ऊर्जा क्वांटायझेशन महत्त्व, क्वांटम संगणकाच्या विकासासाठी मूलभूत पाया. संस्था Royal Swedish Academy of Science हा पुरस्कार देते. ओके, नेक्स्ट क्वेश्चन नववा, बिहार राज्य विधानसभेची निवडणूक किती टप्प्यात होणार आहे? किती टप्प्यात होणार आहे? तर 2 टप्प्यात होणार आहे. ठीक आहे, आपण डिटेल पाहूया. बिहार राज्यात एकूण 243 जागा असतात. एकूण मतदार 7.43 कोटी, पुरुष 3.92 कोटी, महिला 3.50 कोटी. पहिला टप्पा 6 नोव्हेंबर 121 जागांसाठी, दुसरा टप्पा 11 नोव्हेंबर 122 जागांसाठी. निकाल 14 नोव्हेंबरला लागणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, 10वा प्रश्न, पहिले आरोग्य साहित्य संमेलन 25 कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर उत्तर आहे पुण्यामध्ये होणार आहे. ठिकाण बालगंधर्व रंगमंदिर पुणे. दिनांक 19 ऑक्टोबर 25 पासून. संमेलन अध्यक्ष डॉक्टर संजय ओक, उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते, स्वागताध्यक्ष उमेश चव्हाण. महाराष्ट्र आरोग्य भूषण पुरस्कार डॉक्टर स्मिता कोल्हे, रवींद्र कोल्हे यांना जाहीर झाला आहे. 1 लाख रुपये असतो. आयोजन रुग्ण हक्क परिषद, मुख्यमंत्री सहाय्यता निधी आणि धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाच्या यांच्या संयुक्त विद्यमानाने पहिले आरोग्य साहित्य संमेलन सुरू करण्यात आले आहे. 11वा प्रश्न, आशिया टेबल टेनिस चॅम्पियनशिप 25 साठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 11वा प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवा. तर उत्तर आहे अंचता शरद कमल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. 12वा प्रश्न, Home coming mental health journeys of है ना रिलायन्स हिलिंग अँड होलनेस हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर नेहा किरपाल आणि नंदिनी मुराली यांनी लिहिलेले आहे. 13वा प्रश्न, माय भारत मोबाईल ॲप्लिकेशन कोणी लॉन्च केले आहे? डॉक्टर मनसुख मांडविया यांनी लॉन्च केलेले आहे. 14वा, आपकी पूंजी आपका अधिकार ही मोहीम कोणत्या ठिकाणापासून सुरू झाली आहे? तर गांधीनगर गुजरात पासून ती सुरू झालेली आहे. 15वा प्रश्न, प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेत सर्वाधिक जिल्हे कोणत्या राज्यात आहेत? तर UP उत्तर प्रदेशमध्ये आहे. 16वा प्रश्न मित्र हो, है ना, VU firm phase 2 है ना कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर शहरी पूर जोखीम व्यवस्थापनाशी संबंधित आहे. 17वा, 2025चा राष्ट्रीय धन्वंतरी आयुर्वेद पुरस्कार कोणत्या मंत्रालयाने दिला? तर आयुष मंत्रालयाने दिलेला आहे. 18वा प्रश्न मित्रांनो, शक्ती हे नाव कोणत्या चक्रीवादळाला देण्यात आले आहे? तर ईशान्य अरबी समुद्रातील चक्रीवादळाला नाव देण्यात आले आहे. 19वा प्रश्न, जागतिक अंतराळ सप्ताह दरवर्षी कोणत्या कालावधीत साजरा केला जातो? तर उत्तर आहे 4 ते 10 ऑक्टोबर दरम्यान. 20वा प्रश्न, इंडियन चेंबर ऑफ कॉमर्सचे ICCचे नवे अध्यक्ष कोण झाले आहेत? तर ब्रिजभूषण अगरवाल झालेले आहेत. मित्रांनो लक्षात ठेवा, ब्रिजभूषण अगरवाल. आणि सर्वांसाठी आजचा प्रश्न, भारत सरकारने इलेक्ट्रिक वाहनांसाठी AVAS प्रणाली अनिवार्य करण्याचा प्रस्ताव कोणत्या वर्षापासून ठेवला आहे? ऑप्शन आहे 2024, 25, 26, 27. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे की उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आपण डेली रोजचे 20 प्रश्न घेतो. याचा एकमेव उद्देश आहे की मराठी विद्यार्थ्यांना कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे, मग ती सेंट्रलची असू दे, स्टेटची असू दे, हे महत्त्व त्यांना मदत झाली पाहिजे. या अनुषंगाने मी हा करंट अफेअर चॅनल सुरू केला आहे मित्रांनो, आणि रोजचे 20 प्रश्न देत असतो. जर आपण चॅनल आपल्याला डेली आपण पाहत असाल तर आपल्या सर्व मित्रांना पाठवा, जेणेकरून त्या मित्रांना सुद्धा मदत होऊ शकते. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.